नमस्कार, मी Swapnali. आज आपण Tiffinrecipe बनवणार आहोत. टिफिन रेसिपीमध्ये चवळीची उसळ कशी बनवायची ती पाहणार आहोत. अगदी कमी मसाल्यांचा वापर करून आजही आपण रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम चवळी घेतलेली आहे. ही चवळी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. चवळी जर तुम्हाला पटकन बनवायची असली तर अशा पद्धतीने चवळी केली तरी चालेल, पण जर चवळी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली तर छान अशी फुलून येते आणि शिजलीही पटकन जाते. आता आपली चवळी स्वच्छ पाण्याने धुवून झालेली आहे. यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालून घेऊयात आणि आपण आत्ताच यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. आता या कुकरला झाकण लावून आपण याच्या 6 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता हा कुकर मी गॅसवरती ठेवणार आहे आणि याच्या शिट्ट्या करून घेणार आहे. आपल्या कुकरच्या छान शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण पाहूया चवळी आतून शिजली आहे का. तुम्ही बघा, छान अशी चवळी शिजली गेलेली आहे. चवळीची उसळ बनवण्यासाठी आपल्याला याच प्रमाणामध्ये चवळी शिजवून घ्यायची आहे. आता या चवळीतील संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि ही चवळी बाजूला ठेवून देऊयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं. हे तेल कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही आवडत तर नका घालू. जिरे छान असे तेलामध्ये भाजले गेले की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. इथे मी हा कांदा बारीक चिरून यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा संपूर्ण कच्चापणा जाईल इथपर्यंतच कांदा आपल्याला भाजायचा आहे. कांदाही आपला छान असा भाजून झालेला आहे. आता या कांद्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. सर्वात आधी 1 चमचा कांदा लसूण मसाला आपण यामध्ये घालून घेणार आहोत. इथे आपण कमी मसाल्यांचा वापर करून ही चवळीची उसळ बनवणार आहोत. 1 चमचा धने पावडर आणि 1 छोटा चमचा हळद यामध्ये घालून घ्यायची आहे. मीठ मगाशीच आपण वापरलेलं होतं, त्यामुळे आता मीठ घालण्याची गरज नाहीये. आता ही चटणी आपण कांद्यामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. संपूर्ण कांद्यामध्ये चटणी छान अशी मिक्स होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. थोडा वेळ लागतो, मंद गॅस करून आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता कांदा चटणी छान अशी मिक्स झाली की यामध्ये शिजवलेली चवळी, त्यातून पाणी सर्व बाजूला काढून घेतलं होतं, ती चवळी यामध्ये घालून घ्यायची. इथे मी संपूर्ण चवळी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता हा मसाला आपल्याला चवळीला एकसारखा लागेल इथपर्यंत हलवत राहायचा आहे. अगदी झटपट होणारी ही Tiffinrecipe आहे. लहान मुलांनाही आवडते आणि मोठ्या मुलांनाही आवडते. लहान मुलं तर मिठाबरोबर चवळी दिली तर छान खातात. आता आपली चवळीची उसळ छान अशी तयार झालेली आहे. तरीही चटणी कांदा छान असा चवळीला एकसारखा लागला जावा त्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. चवळी पुन्हा एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि याची 2 मिनिट वाफ काढून घ्यायची. अशा पद्धतीने जर वाफ काढली तर मसाल्यांचा संपूर्ण फ्लेवर चवळीच्या आतपर्यंत जातो. आता 2 मिनिट झालेले आहेत. झाकण काढून पुन्हा एकदा चवळी आपण एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. सर्वात आधी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. ही कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी चालेल.
आता ही चवळी आपण यामध्ये छान मिक्स करून घेऊयात आणि ही रेसिपी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने जर चवळीची उसळ बनवली तर सर्वजण आवडीने खातील. आता ही तयार झालेली चवळीची उसळ बघा, अगदी सुटसुटीत अशी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही बाजरीची भाकरी, चपाती, भाकरी, धपाटे, थालीपीठ कशासोबतही खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते अशी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.